Amravati जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तालुका अध्यक्षपदी सचिन माणिकराव रिठे यांची आज पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप राऊत यांनी नियुक्ती केली. वर्धा लोकसभा मतदारसंघातील खासदार अमरभाऊ काळे यांच्या उपस्थितीत त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. सचिनभाऊ रिठे हे नांदगाव खंडेश्वर पंचायत समितीचे माजी सभापती स्वर्गीय माणिकराव रिठे यांचे चिरंजीव असून त्यांच्या पत्नीसुद्धा सौ वैशाली रिठे नांदगाव खंडेश्वरच्या सभापती होत्या. सचिन रिठे यांचा नांदगाव खंडेश्वर तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थेतील व सहकार क्षेत्रात नावलौकिक आहे. स्वर्गीय माणिकराव रिठे हे शरदचंद्र पवार साहेब यांचे निष्ठावंत कार्यकर्तेही होते. नव्या दमाचा तरुण तडफदार कार्यकर्ता म्हणून पक्षाने त्यांची दखल घेऊन जिल्हाध्यक्ष प्रदीप राऊत यांनी त्यांची निवड केली. त्यावेळी खासदार अमर काळे, जिल्हाध्यक्ष प्रदीप राऊत यांच्यासह नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील सर्वश्री मोहम्मद साजिद मोहम्मद शब्बीर, श्रीकृष्णजी रंगाचार्य, किशोर भेंडे, चंद्रकांत बोदडे, राजेंद्र भोसले, फिरोजभाई, अमोल शिरभाते, प्रवीण भेंडे, गौरव भोयर, न्यायमतभाई, गोवर्धन यवतकर, किशोरपंत गुलालकारी, राहुल भाकरे, अमोल हिरोडे, मनोज गावंडे, धर्मराज परळीकर, प्रमोद ठाकरे, मोहन चोरे, राहुल उटबगले, शरदभाऊ देवणकर, विलास काळमेघ यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी सचिन रिठे यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सचिन रिठे यांनी वरील मान्यवरांसह राज्य विधानसभेचे माजी उपाध्यक्ष शरद तसरे, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, माजी पालकमंत्री वसुधा देशमुख, खासदार अमर काळे, जिल्हाध्यक्ष प्रदीप राऊत यांच्यासह नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मान्यवरांचे आभार व्यक्त केले. Uttam Brahmanwade, the sting operation news, Nandgaon.